नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, कुठल्याही तणावाच्या परिस्थितीत, दंगा सदृश परिस्थितीत नियंत्रणात आणण्यासाठी तसेच एखाद्याचे जीव प्राण वाचवण्यासाठी किंवा अपघात समयी नेहमीच पोलीस आपल्याला तत्पर सेवा देताना आढळतात. पोलीस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सदैव दिवसरात्र कर्तव्यावर तत्पर असतात. त्यांच्यावर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे पोलीस मित्र. रात्रीची ही गस्त, रात्रीची ही गस्त बेशिस्त शिस्त, सुरळीत वाहतूक व्यवस्था करतात मस्त, सुरळीत वाहतूक व्यवस्था ठेवतात मस्त पोलीस मित्र. तिसरा डोळा वृत्ती ही चौकस, तिसरा डोळा वृत्ती ही चौकस, चोरास धाक, अपराध्याला नजरेचा वचक, अपराध्याला नजरेचा वचक, हे कायदारक्षक पोलीस मित्र, कायदारक्षक पोलीस मित्र. दंगा नियंत्रक सदैव सतर्क, गुन्हेगारी शोधक, गुन्हेगारी शोधक, कायदारक्षक हे पोलीस मित्र, हे पोलीस मित्र. कर्तव्यात दक्ष पोलीस सर्वत्र, दिनरात लक्ष, सर्वांचे हे मित्र, कायदारक्षक सर्वांचे हे मित्र पोलीस मित्र. बेशिस्त शिस्त सुरळीत मस्त, समाजात एकोप्याची भावना रुजवतात छान, शांती आणि सद्भावनेचे प्रतीक पोलीस मित्र, पोलीस मित्र. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. तत्कालीन समय पोलिसांची मदत वेळोवेळी घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.